11 वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक दुहेरी योग जुळून आला आहे, तो म्हणजे makarsankarat आणि षटतिला एकाच दिवशी एकादशी आलेली आहे. आता हा योग जुळून आला आहे, त्या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा आहे का, एकादशी त्याच दिवशी आल्यामुळे एकादशीच्या उपवासात काही बदल करायचा का, या सगळे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. यंदा 14 जानेवारी 2026ला आलेली आहे makarsankarat आणि makarsankarat दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत असणार आहे. आता ह्याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे आणि म्हणूनच काही खास उपाय जर या दिवशी तुम्ही केले तर त्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. पण नक्की काय करायचं आहे काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीच सारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमी सारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येते, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकतात, खाऊ शकतात, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे त्या पुण्ययोगामध्ये ज्योतिषी डॉक्टर योगेश शर्मा यांच्या मते काही विशेष साधन किंवा काही विशेष दान केलं तर तुमची अडलेली कामं पूर्ण होतील, 7 पिढ्यांचे दोष ते उपाय दूर करतील. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशीचे सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते आहे, कारण षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करणं. संक्रांतीला हे तिळाचं महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्यावर आर्थिक स्थैर्य सुद्धा लाभतं. म्हणून या दिवशी संक्रांतीला जसं सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो ते करायला विसरायचं नाही. श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचा श्रावण सुद्धा करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. या दिवशी विष्णू सहचरण आमचा पठण किंवा श्रावण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्या सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्री विष्णूचं रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे यथाशक्ती दान. संक्रांतीच्या दिवशी दानाचं खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजवंतांना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दान करताना त्या तिळगुळ, मिठा, वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान कधीही न संपणारं अर्थात अक्षय फल देतं, अर्थात अक्षय पुण्याची प्राप्ती करून देतं. आता षटीला एकादशी पण आहे, त्यामुळे मग तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा. म्हणजे नक्की काय करायचं तर तिळाने स्नान करायचं, तिळाचं उटणं लावायचं, तिळाचा होम करता आला तर करायचा. तिलतरण सुद्धा करायचं, जे पितरांसाठी केलं जातं. तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने पुण्यफल प्राप्ती होते. म्हणजेच आता 14 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे? मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी एकादशीचा उपवास सुद्धा करायचा आहे आणि उपवास आला सुद्धा तिळगुळ खाल्लं तर चालणार आहे, काही अडचणी नाही. आता मकर संक्रांत यंदाची जी आहे तीच वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पितळे वस्त्र धारण केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासाकरता जाई घेतलेली असून पायस भक्षण करत आहे. सर्पजाती असून भूषण अर्थ मोतीधारण केलेला आहे. आता संक्रांतीच्या पर्वत काळात दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष किंवा गवत तोडणं, गाई म्हशीची धार काढणं आणि कामविषयक सेवन करणं ही कामं करू नयेत असं पंचांगात सांगितलेलं आहे. मंडळी, संक्रांत आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे हा सुंदर योग हा जुळून आलेला आहे.